नमस्कार, मी पूजा, Gurukilli Yashachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे भेटवस्तू काय द्यावी व काय देऊ नये. या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमारजी. आचार्यजी, सगळ्यात आधी आमच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
प्रणाम, नमस्कार, प्रणाम, नमस्कार.
नमस्कार. सगळ्यात आधी मी तुम्हाला आचार्यजींची थोडक्यात ओळख करून देते. आचार्य सुनील कुमार हे गेली बावीस वर्ष भाग्य परिवर्तनाच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेले असल्यानं संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा आणि इंदोर तसंच महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई इथे त्यांची सुद्धा सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करून आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. लगेचच आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आचार्यजी की भेटवस्तू काय द्यावी आणि काय देऊ नये. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की महागडी वस्तू दिली तर आपलं बॅड लक सुरू होतं किंवा स्वस्तातली वस्तू दिली तर आपलं लक चांगलं राहतं. हे खरं आहे का? आणि कोणती वस्तू द्यावी खरं तर भेटवस्तू म्हणून? चांगल्या हेतूनेच आपण नेहमी भेटवस्तू एखाद्याला देत असतो. काय सांगू शकता?
प्रश्न स्वस्त आणि महाग वस्तूचा नाही आहे. प्रश्न हा आहे की तुम्ही जे वस्तू गिफ्ट देताय, तुम्ही जे उपहार करताय, तुम्ही त्या वस्तूमध्ये जर तुम्ही तुमच्या इष्टांची किंवा तुम्ही ज्या देवी देवतांची तुम्ही पूजा करताय, जर यासारखे तुम्ही गिफ्ट दिले तर शंभर टक्के तुमच्या बॅड लक सुरू होऊन जातं. याकडे लक्ष दिला पाहिजे. प्रश्न महाग स्वस्त वस्तूचा नाही आहे, काही द्या तुम्ही, पण प्रश्न भावनांचा आहे. भावनिक वस्तू द्या तुम्ही. खूप काही लोक काय करताय की तुम्ही ज्या देवी देवतांची पूजा करताय त्या देवी देवतांची मूर्ती, त्यांच्या स्मृतिचिन्ह लक्ष दिला पाहिजे की ज्या देवीमुळे आणि ज्या देवांमुळे आज तुमच्या अस्तित्व बनलेलं आहे, तुम्ही त्या वस्तू, ती मूर्ती जर तुम्ही भेट दिली आणि जर त्यांनी ते व्यवस्थित ठेवलेली नाही, त्यांनी जर त्याचा तिरस्कार घरी जाऊन केला, म्हणजे ते एकदम असंच. आणि काय करता आपण जेव्हा गिफ्ट देताय ना, ते आपण गिफ्ट रॅपिंग करताय, तर त्याला माहित नाही याच्यामध्ये काय. ते कधी कधी काय असतं की गिफ्ट घेऊन जाताना ते मूर्ती कधी कधी एकदम उलटी पलटी होऊन जाते. ठीक आहे, याकडे लक्ष द्या.
याच्यामध्ये भावनिक जे विषय वस्तू आहे, जर तुम्ही थोडंसं लक्ष दिलं ना, तुमच्या बॅड लक कधी सुरू होणार नाही. तुम्ही भावनिक वस्तू द्या. आणि जर असं काही दिलं आणि त्यांनी व्यवस्थित नाही ठेवलं, त्याची पूजा अर्चना वगैरे नाही झाली, किंवा असं माणसाकडे गेली की तिचे खूप तिरस्कार होतं, तर त्याच्या दोष आणि त्याच्या पाप आणि म्हणून आपल्याला बॅड लक क्रिएट होतं. तर याकडे लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच. बऱ्याचदा असं होतं की लग्न समारंभात किंवा एखाद्याच्या वाढदिवसाला कोणती भेटवस्तू द्यावी यात आपण कन्फ्यूज असतो. आपल्याला कळत नाही की कोणती भेटवस्तू दिली गेली पाहिजे. काय सांगता येईल कोणती भेटवस्तू द्यावी जेणेकरून आपलं भाग्य उजळेल, किंवा काय द्यावं जेणेकरून आपल्याला चांगलं वाटेल आणि समोरच्यालाही चांगलं वाटेल?
तुम्ही लक्ष दिलं असेल, तुमचा वाढदिवस आला आणि तुम्हाला कोणी वस्तू दिली तर आपली गुड व्हायब्रेशन्स आणि बॅड व्हायब्रेशन्स गिफ्ट घेताना क्रिएट होऊन जाते. अरे बाबा असं गिफ्ट दिला, आणि कधी कधी काय आपण कम्पेअर करताय, बाबा तुझ्या वाढदिवस मनात कम्पेअर करता, बोलू शकत नाही, बोलणं शक्यच नाही आहे तोंडावर, तर आपण मनात अरे बाबा तुझ्या वाढदिवस होतो आपण हे घेऊन आलो होतो आणि तू आज आलो आमच्या घरी असं गिफ्ट दिला. परत तुम्हाला सांगतो, विषय स्वस्त आणि महाग वस्तूचा नाही आहे. जर तुम्ही कुणाच्या वाढदिवसाला गेले आणि तुम्ही लग्नाला गेले तर काय विषय वस्तू भेट दिली पाहिजे, तर तुम्ही एक दोन विषय लक्ष द्या. नंबर वन, तुम्ही जे आपले देव आणि आपले इष्ट हे नाही दिले पाहिजे. ठीक आहे, गणपतीची प्रतिमा ते तुम्ही देऊ शकता. नंबर दोन, चांदी सोन्याचे जे काही तुम्हाला विषयवस्तू द्यायचे तुमची श्रद्धानुसार ते तुम्ही देऊ शकता. खूप काही लोक काय करताय, परफ्युम्स वगैरे देताय, ते एकदम नाही. खूप काही लोक जे जुते चप्पल एकदम नको, म्हणजे यासारखी विषयवस्तू कधीच दिली नाही पाहिजे. जर तुम्हाला द्यायचे आणि त्याबद्दल तुम्हाला जर त्यांच्याकडून गुड व्हायब्रेशन्स आणि ब्लेसिंग्स जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काय करा, तुम्ही एखादा सीनरी घ्या, ते द्या तुम्ही सीनरी फ्रेम. आणि जर कोणी प्रसन्न मुद्रामध्ये जर सीनरी फ्रेम असेल जर ती दिली ना तर तुम्हाला गुड वाइब्स भेटते. नंबर दोन, तुम्ही जे आपले लहान लहान मूल बाल असतात ना त्यांची म्हणजे एकदम एक लाफिंग प्रतिमा, म्हणजे हसताना जर तुम्ही हस्ती मुद्रामध्ये जर ती दिली ते पण खूप चांगली आहे. आणि नंबर तीन, जर तुम्ही त्यांना फूल आणि जेवढे आपले जे काही आपली जे साजसज्जाची जी वस्तू असती जर ती दिली ते पण तुम्हाला त्यांच्याकडून गुड व्हायब्रेशनमध्ये कन्वर्ट होणार.
नक्कीच आचार्यजी, आपल्याला या विषयावर अजून बोलायचं आहे, मात्र प्रेक्षकांचे प्रश्न सुरू झालेले आहेत. प्रकाश बोलतायत नाशिकहून. प्रकाश बोला.
हॅलो.
बोला प्रकाश.
हां सर नमस्कार. म्हटलं
नमस्कार, बोला बोला. डेट ऑफ बर्थ सांगा बेटा.
हा वृंदावन हॉटेल टाकले आपण.
परत बोला एकदा.
वृंदावन हॉटेल टाकले, वृंदावन नावाने.
हो, जन्म तारीख सांगा बेटा, जन्म तारीख
माझी एकवीस नऊ एकोणावीसशे एकाहत्तर.
आणि जन्म वेळ,
जन्मवेळ सायंकाळी सहा वाजता.
जन्म ठिकाण काय बेटा?
जन्म ठिकाण शेलू, तालुका चांदवड.
ठीक आहे बेटा, खूप खूप आशीर्वाद तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की एक तर तुमची कुंडली व्यावसायिक कुंडली आहे, म्हणजे तुम्हाला उद्योग केला पाहिजे. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक माणसाला हे कळलं पाहिजे की आपण जे आलो आणि आपण जे काम करतो, आपल्याला नोकरी केली पाहिजे की आपल्याला व्यवसाय केला पाहिजे, काय केलं पाहिजे. तर तुम्हाला व्यवसाय करणं हा खूप योग्य आहे. ठीक आहे, आता व्यवसाय करताय का तुम्ही?
हो, आता तिथं मुलगा बसतो माझा, त्याची जन्मतारीख देऊ का?
द्या ना बेटा, त्याची जन्मतारीख द्या
बावीस सहा दोन हजार दोन.
आणि जन्मवेळ,
जन्मवेळ सकाळी साडेनऊ.
जन्म ठिकाण.
नाशिक.
ठीक आहे, आता तो बसतोय तर त्याच्या हातात सगळी कमांड आहे. तर याच्या पण म्हणजे याची जी कुंडली आहे त्याच्यामध्ये पण खूप चांगले योग व्यवसाय करण्याचे, म्हणजे त्याला पण व्यापार केला पाहिजे आणि तो बसतो तो खूप चांगला करतो.
बरोबर.
पण काय मागचे दीड वर्ष झाला, दीड वर्षापासून तुमचा व्यवसाय इतका काही चांगला नव्हता, म्हणून त्याला पण काही चांगली संधी भेटलेली नाही आहे आणि तो पण मागचे चार महिन्यापासून थोडासा परेशान आहे. ठीक आहे, म्हणजे व्यापारमध्ये खूप अडचणी आलेली आहे, खूप अडचण आलेली आहे. तुम्हाला काय केलं पाहिजे, एक तर तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ भेटला ना या वर्षी लवकरात लवकर तुम्ही तुमची जे कुलदेवी आहे ना त्यांचे दर्शन करा, दर्शनाला जा तुम्ही. आणि दुसरा, दर्शनाला जाऊन तिकडे तुम्हाला एक नारळवर तुम्हाला अरदास म्हणायचे, जे तुमच्या मनोरथ आहे, जे तुमची मनोकामना आहे ना तुमच्या व्यवसायाबद्दल, ते म्हणायचे आणि ते अर्पित करायचे. नंबर दोन, तुम्ही तुमच्या घरी दर अमावस्या आणि दर पौर्णिमेला तुम्हाला एक दिवा लावायचा उत्तर दिशाकडून, आणि उत्तर दिशेला दिवा लावताना तुम्हाला एक दोन विषय लक्ष ठेवायचा की तुम्ही खाली थोडंसं तांदूळ टाका, त्याच्यावर दिवा लावायचा आणि दिवा लावताना तुम्हाला त्याच्यामध्ये अकरा काळे गुंज हे तुम्हाला टाकायचे आणि त्याच्या तोंड उत्तर दिशाकडे करून घ्या.
कुलदेवतेला जाऊन येतो ना.
हे तुम्ही पाच अमावस्या आणि पाच पौर्णिमा तुम्ही करा, ते तुम्हाला जे व्यवसायामध्ये जे अडचणी चालू आहे ते अडचणी येणार नाही.
मला वाटतं ज्या पद्धतीने तुम्ही यांना उपाय सांगितले, त्यांचा त्रास काय आहे तो जाणून घेतला, तर आज आपण बोलतोय खरं तर भेटवस्तू काय द्यावी आणि काय देऊ नये. बऱ्याचदा असं होतं की एखाद्याने आपल्याला भेटवस्तू दिली की आपल्या घरात भांडणं सुरू होतात, तंटे सुरू होतात. हे खरंच भेटवस्तूचे परिणाम असतात का, की आपण तसा समज धरून राहतो? आणि खरं तर अशा भेटवस्तूंमागे भांडणं होण्यामागे नेमकी काय कारणं असतात, काय सांगता येईल?
एकदम तुमच्या बोलणं बरोबर आहे. काय की आपण गिव्ह अँड टेक की दुनिया, म्हणजे हा जे दुनिया आहे ना, हा जे जग आहे ना, तर गिव्ह अँड टेकचा आहे. म्हणजे तुम्ही जे देताय ना ते तुम्ही पण तयार राहा त्यासाठी. गुड विशेष बद्दल तुम्हाला गुड विशेष भेटताय, बॅड विशेष बद्दल भेटताय, बॅड विशेष भेटताय. आणि तुमच्या घरी हा प्रश्न खूप महत्त्वाचा, जर तुम्हाला कोणी अशी म्हणजे असं काही गिफ्ट दिला की तो आला आणि तेव्हापासून तर घरी खूप भांडणं सुरू आहे, तर काय करायचं आणि त्याला बाहेर फेकून द्यायचं किंवा काय करायचं, म्हणजे त्याचं काय करू आपण? एकच काम करा, नीडी पर्सनला तुम्ही तो गिफ्ट दान करून घ्या. आणि खूप काही लोक काय करताय माहिती आहे तुम्हाला, तो गिफ्ट आला आणि तो गिफ्ट ते परत अजून कुणाला देऊन टाकते, तो पण बरोबर नाही आहे.
हो.
जर तुम्हाला माहिती आहे की हा गिफ्ट आल्यापासून आपल्या घरी भांडणं सुरू आहे, कशाला? एकदम नाही. गुड विशेष म्हणजे गुड विशेष आणि बॅड विशेष म्हणजे बॅड विशेष. तर तुम्हाला काय करायचं, नीडी पर्सनला म्हणजे जे गरीब लोक असतात, ज्या लोकांना त्या वस्तूची गरज आहे, त्या लोकांना तुम्ही गिफ्ट बद्दल नाही, त्याला दान करा. आणि तो दान नाही आहे, गिफ्ट आलेली वस्तू जर तुम्ही नीडी पर्सनला दिली तो महादान, त्याला आपण महादान म्हणतो, त्याच्या महापुण्य आपल्याला भेटत आहे. तर तुम्हाला जर असं करायचं आणि हे तुम्ही केला परत शंभर टक्के तुमच्या घरी गुड व्हायब्रेशन क्रिएट होऊन जाणार.
नक्कीच. बऱ्याचदा असं होतं आचार्यजी की भेटवस्तूच्या स्वरूपात आपल्याला एखादी मूर्ती मिळते, देवाची मूर्ती असेल, कुठल्याही मूर्ती असतील, पण अशीच मूर्ती आपल्या घरात ऑलरेडी असते. मग ती मिळालेली मूर्ती आपल्या मंदिरात ठेवावी की ठेवू नये, आणि आलेल्या त्या मूर्तीचं मग काय करावं, कशा पद्धतीनं ती ठेवावी किंवा कोणाला द्यावी, काय सांगताय?
खूप चांगला प्रश्न तुमचा. लोक काय करताय हे तर वास्तुनुसार आणि शास्त्रानुसार एक संमत विषय की तुम्ही आपल्या मंदिरात दोन देव ठेवू नका. म्हणजे जर गणपतीची ऑलरेडी एक प्रतिमा आहे तर दुसरी तुम्ही ठेवू शकत नाही. आणि काय असतं की जर तुम्हाला खूप काही असे गिफ्ट आले की तुमच्या घरी खूप देवाची मूर्ती तुमची जमली तर काय करायचं, तर तुम्ही काय करा, हा जे उपहार आहेत ना, जे मी आधी पण सांगितलं, नीडी माणसाला तुम्ही हे उपहार दान करू शकता. नंबर दोन, मंदिरमध्ये तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्या घरी खूप मूर्ती आली, मंदिरमध्ये ठेवा. मंदिरमध्ये काय, त्यांची सेवा, त्यांची पूजा, त्यांची आरती हे नेहमी सतत चालू राहते. आणि जर तुम्हाला ठेवायचं म्हणजे जर तुमच्या कुणी असा माणूस तुम्हाला गिफ्ट केला की बाबा आपण कुणाला देऊ शकत नाही, दान करू शकत नाही, मंदिरमध्ये ठेवू शकत नाही, तर काय करायचं, तर तुम्ही तुमच्या घरी ड्रॉइंग रूममध्ये ठेवा. ड्रॉइंग रूममध्ये जर तुम्ही मूर्ती ठेवली ना तर रोज पूजा करणं हा गरजेचा नाही आहे. ठीक आहे, तुम्ही अमावस्येला, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही त्यांना दिवा बाती दाखवू शकतात आणि रोज पण करू शकतात, पण गरजेचा नाही आहे. पण जर मंदिरात ठेवली आणि मंदिरात ऑलरेडी तुमच्या घरी तो मूर्ती आहेत तर हा एकदम नियम विरुद्ध आहेत आणि त्याचे परिणाम वाईट असतात, म्हणून तुम्ही ते ड्रॉइंग रूममध्ये ठेवा.
नक्कीच. बऱ्याचदा आचार्यजी असं होतं की रागाच्या भरात सुद्धा भेटवस्तू आलेल्या आपण परत पाठवतो, आवडल्या नाहीत तर.
मग अशा वेळेला त्या आलेल्या ज्या वस्तू असतात त्यांचं नेमकं काय करणं आवश्यक असतं? जसं तुम्ही मगाशी म्हणालात की ती कोणाला तरी दान करणं आवश्यक आहे. जर कोणाला दान करता आली नाही तर मग त्याचं काय करायचं?
म्हणजे आपण जर रागात आलो आणि ते वस्तू जर परत आपण दिली, हे एकदम बरोबर नाही आहे.
पाठवली. हम्म.
कितीही भांडणं असू द्या, कितीही तुमचे भांडणे झाले, पण कधी असं करायचं नाही. त्याचं कारण काय, तुम्ही तो विषय वस्तूला तुम्ही परत देत नाही, तुमच्या भाग्य, तुमच्या सद्भाग्य ते तुम्ही परत देऊन टाकताय. कसं काय, तो वस्तू आली ना, ते तुमच्याकडे एक गुड विशेष घेऊन आली आणि भांडणं झाले लगेच आपण ते परत दिली, म्हणजे आपण आपलं जे गुड लक आहे ना ते आपण गुड लक दिला. तुम्ही लक्ष द्या, जर तुमच्यासोबत कधी काही असं झालं की तुम्ही जर कुणाची वस्तू तुम्ही परत दिली तर तुमची जे टेन्शन आणि तुमची जे प्रॉब्लेम आहे ते अजून वाढून जाते, तुम्ही अजून टेन्शनमध्ये येऊन जाता. तुम्ही असं करायचं नाही, कधीच करायचं नाही. ठीक आहे, तुम्हाला नाही आवडलं, त्याचा स्वभाव नाही आवडला आणि आधी तुम्ही घेतलं, नंतर तुम्हाला जर तो आवडत नाही तर थोडेफार दिवस थांबा तुम्ही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं ना की नीडी पर्सनला तुम्ही द्या, ज्याच्याकडून ती वस्तू आलेली आहे त्याला आपण परत पाठवायचं, हा एकदम विरुद्ध आहे. हा असं करायचं नाही. याच्या असं जर केलं ना आपला बॅड लक क्रिएट होतोय. तुम्ही तो वस्तू तुम्ही नीडी पर्सनला द्या, तुम्ही दान करा, तुम्ही मंदिरमध्ये ठेवा. असं जर केलं ना तर तुमचा गुड लक क्रिएट होतोय.
नक्कीच. मला वाटतं या विषयावर आपल्याला अजून बोलायचं आहे, मात्र एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली आहे. लगेचच भेटतोय, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा टीव्ही नाईन मराठी. कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी ज्या पद्धतीनं तुम्ही सांगत होता कोणत्या प्रकारच्या भेटवस्तू दिल्या पाहिजेत किंवा कोणकोणत्या भेटवस्तू आल्या तर कशा पद्धतीनं ते आपल्याकडे ठेवू नये, रागाच्या भरात त्या पुन्हा पाठवू नये, असेच काहीसे प्रश्न आपल्याला येत आहेत. प्रेक्षकांचा एक प्रश्न येतोय, सविता बोलतायत कोल्हापूरहून. सविता बोला, प्रश्न विचारा.
हां, मी ते श्रीयंत्र मागवून घेतलं आहे, मागवलं आहे. ते कसं म्हणजे कुठल्या वेळी काय असं घालायचं आहे ते विचारायचं होतं मला.
श्रीयंत्र जर तुम्ही पूजा करताय आणि श्रीयंत्र तुम्हाला कसं पूजा करायचं, कसं घालायचं ते तुम्हाला सगळ्यात आधी मी वार सांगतो. याचा उत्तम वार आहे शुक्रवार.
हां.
शुक्रवार वैभव लक्ष्मीचा वार आहे आणि तिथी जे आहे, जर तुम्हाला म्हणजे शुक्रवार जर निघाला तुम्ही पौर्णिमाच्या दिवशी आणि अमावस्याच्या दिवशी पण घालू शकतात.
हां.
आणि मला एक प्रश्न तुमच्याशी विचारायचा आहे, तुमची मी एकदा समस्या, मी तुमची डेट ऑफ बर्थ काय, काय जन्मतारीख आहे तुमची?
मी म्हणाल्या माझी वय अकरा अकरा आठ अकरा आठ ब्याऐंशी.
जन्मतारीख काय आपली, जन्मतारीख? अकरा,
आठ ब्याऐंशी.
अच्छा. आणि जन्मवेळ माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही गुरुजी, आमच्या मालकांना.
ठीक आहे. आणि जन्म ठिकाण काय आपला? जन्म ठिकाण, जन्म ठिकाण सांगा.
कोल्हापूर.
ठीक आहे, खूप छान. मला असं वाटतं की तुमची जे प्रॉब्लेम, तुमची जे परेशानी आहे ना, तुम्ही श्रीयंत्र घालताय तुम्ही, तर तुमची जे प्रॉब्लेम आहे ते फायनान्शियल प्रॉब्लेम म्हणजे पैशांची प्रॉब्लेम, कर्जची, कर्ज झालेलं आहे तुमच्यावर
भरपूर.
भरपूर. ठीक आहे, तर श्रीयंत्र खूप जबरदस्त काम करणार. फक्त तुम्ही काय करा, पौर्णिमाच्या दिवशी, अमावस्याच्या दिवशी किंवा शुक्रवारी श्रीयंत्रचा पंचाभिषेक करा. पंचगव्यातून, पंचगव्य म्हणजे दूध, दही, शहद, घृत, शक्कर हे एकत्र मिळून तुम्हाला अभिषेक करायचा आणि उत्तर दिशाकडे आपला तोंड करून तो तुम्हाला घालायचा. उत्तर दिशा कुबेरची दिशा आहे आणि घाला, तुमच्या लगेच हा कर्ज हळूहळू उतरणार. आणि दुसरा एक अजून लक्ष ठेवायचं, मंगळवारी कधी कर्ज घ्यायचा नाही. मंगळवारी तुम्ही कर्ज परत द्या. ज्या लोकांचा कर्ज घेतलेला आहे तो कर्ज मंगळवारी तुम्हाला परत द्यायचा, पण घ्यायचा नाही. आशीर्वाद खूप खूप.
नक्कीच. ज्या पद्धतीने आता सविता यांनी सुद्धा प्रश्न विचारला की कशा पद्धतीने त्यांच्या अडचणी दूर होऊ शकतील, तसंच असं असतं की घरात सुद्धा आपल्या चांगले व्हायब्रेशन येण्यासाठी चांगल्या गोष्टी आपल्याला मिळणं आवश्यक असतं किंवा चांगल्या भेटवस्तू आपल्याला येणं आवश्यक असतं. त्यांना एक चांगले व्हायब्रेशन्स आपल्या घरात क्रिएट होतात. तर अशा कोणत्या वस्तू आपण एखाद्याला देऊ शकतो की ज्यामुळे त्याच्या घरात सुखसमृद्धी नांदू शकते, याबद्दल काय सांगताय?
जर तुमच्या घरी खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला कुणाला गिफ्ट द्यायचे आणि त्याच्याकडून अशी गुड विशेष घ्यायचे की आपला घरचं जे माहोल आणि जे स्थिती परिस्थिती त्याच्यामध्ये बदल पाहिजे, तुम्ही गोमती चक्र संबंधित वस्तू तुम्ही भेट द्या. नंबर दोन, वास्तू, वास्तू संबंधित जेवढी सामग्री, वास्तू यंत्र तुम्ही त्यांना भेट करू शकता. नंबर तीन, जे सात घोड्यांची तस्बीर ते तुम्ही भेट करू शकता. आजकाल त्याचा खूप प्रचलन आहे आणि ते तुम्ही जर भेट दिली ना तर समोर खूप प्रसन्न होऊन जातं. आणि तुम्ही भेट दिली आणि त्यांनी लावली तर ते जे गुड विशेष आणि गुड व्हायब्रेशन ते तुम्हाला भेटणार. आणि हत्तीचा जोडा, जे एलिफंट जे जोडी राहते ना, ते तुम्ही देऊ शकता. त्याला आपण म्हणतात जर यासारखं गिफ्ट तुम्ही दिला ना, गजलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. तर तुम्ही यासारखे गिफ्ट द्या की आपला घरचा जे माहोल आहे ना तो खूप चांगला झाला पाहिजे.
नक्कीच. त्याचप्रमाणे फायनान्शियली स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला एखाद्याला काय भेटवस्तू देणं गरजेचं असतं जेणेकरून त्याच्या घरात सुद्धा फायनान्शियली प्रॉब्लेम होणार नाही आणि त्याच्याकडनं येणारे जे आपल्याला व्हायब्रेशन्स आहेत ते आपल्यासाठी सुद्धा फलदायी ठरतील.
तुम्ही रेशमी कपडांचा वापर करा, रेशमी कपडा दान द्या. तुम्ही रेशमी जे कपडा असतात ना ते तुम्ही दान करू शकता. नंबर दोन, शंख.
जे शंख वाजवणारा शंख नाही, जे आपण घरात मंदिरात देवघरात जे आपण ठेवताना तो शंख, आणि तो शंख तुम्हाला आता शिल्लक शंख नाही द्यायचा. शंख सोबत तुम्ही काय करा, एक कॉइन किंवा थोडेसे तांदूळ तुम्ही भरून त्यांना द्यायचा. असं केलं ना तर आपला घरचे जे प्रॉब्लेम, आपले घरची जे समस्या आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला बदल दिसणार आहे.
नक्कीच. ज्या पद्धतीनं आता आचार्यजी तुम्ही म्हणालात की शंख एखाद्याला गिफ्ट द्यावे किंवा शंख एखाद्याला गिफ्ट दिले, जर का आपल्याला गिफ्ट आले तर ते कोणत्या दिशेला ठेवले तर आपल्याला त्याचे परिणाम दिसून येऊ शकतात?
तुम्हाला देव घरात ठेवायचे ते. आणि हा अजून एक विषय सांगतो मी तुम्हाला, जे आपण ते शिल्लक दिलं नाही, आपण भरून दिलं ना, ते तसं भरून ठेवायचे आपल्याला. आपण जर शंख खाली शिल्लक ठेवला ना तर असं म्हणतात की बाबा सगळी लक्ष्मी पण आपली खाली होऊन जाते. तसं करायचं नाही. शंख तुम्हाला ठेवायचे, त्याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवा तुम्ही, काही नाहीये तुम्ही पाणी भरून ठेवा. आणि हा पाण्याच्या नावाने मला एक लक्षात आला, कधीच पाणीची वस्तू कुणालाही गिफ्ट द्यायच्या नाही. जर तुम्हाला बॅड लक आपलं नाही पाहिजे ना, कधी कधी आपण काय करतात, समोरच्या माणसाला प्रसन्न करण्यासाठी, ठीक आहे बाबा काय देऊ काय देऊ, काय समजत नाही, काय कळत नाही, तुम्ही काय केला त्यांना जे फाउंटेन वगैरे दिला, ते वॉटर फाउंटेन, ते एकदम बरोबर नाही आहे. वॉटर फाउंटेन कधीच द्यायच्या नाही. अजून काही द्या तुम्ही, पाण्याची वस्तू देऊ नका. ते दिली आपला बॅड लक सुरू. तर शंख तुम्हाला देवघरात आणि भरून ठेवायचं तुम्हाला.
नक्कीच. ज्या पद्धतीनं तुम्ही आता सांगितलं की कोणत्या प्रकारचे गिफ्ट्स देणं आवश्यक आहे आणि कोणत्या प्रकारचे गिफ्ट्स आपण जर एखाद्याला दिले तर त्याच्याबरोबर आपल्याला सुद्धा त्याचे चांगले व्हायब्रेशन्स मिळू शकतात. तुम्ही आज भेटवस्तू काय द्यावी किंवा कोणती गिफ्ट करावी याबद्दलचं खूप छान मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आशीर्वाद. ओम स्वस्त्यस्तु ते कुशलमस्तु चिरायुरस्तु गोवाजहति धनधान्य समृद्धरस्तु ऐश्वर्य बलमस्तु रिपुक्षयोस्तु वंशे सदैव भवताम हरिभक्तिरस्तु दीर्घमायुः. खूप खूप आशीर्वाद तुम्हाला.
नक्कीच. या कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.